नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण ज्वारी, टोमॅटो, चिंच, काकडी आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला. बाजारातील चिंचेची आवक मात्र मर्यादित दिसतीये, तर चिंचेला बाजारात सध्या मागणी दिसून येते. चिंच उत्पादनाला यंदा बदलत्या वातावरणाचा फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे चिंचेला सध्या नऊ हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. चिंचेची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बाजारातील आवक कमी होत जाईल, त्यानंतर दरालाही आधार मिळू शकतो असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर टोमॅटोच्या दरावरही दबाव वाढत गेलाय. टोमॅटोच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये मोठी घसरण झाली. तोटा वाढल्याने बाजारातील आवक वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसते. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी सातशे ते अकराशे रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. ज्वारीचे दर मागील दीड महिन्यात क्विंटल मागे किमान तीनशे ते पाचशे रुपयांनी कमी झालेत. बाजारातील ज्वारीची आवक वाढतीये. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये ज्वारीची आवक चांगली आहे, तर दुसरीकडे सध्या ज्वारीला सरासरी दर मिळतोय. सध्या ज्वारी वाण आणि गुणवत्तेप्रमाणे दोन हजार तीनशे ते तीन हजार शंभर रुपयांच्या दरम्यान विकली जाते. बाजारातील ज्वारीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे ज्वारीच्या दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव मागील दीड महिन्यांपासून एकाच भाव पातळीच्या दरम्यान दिसत आहेत. कापसाची बाजारातील आवक खूपच कमी झाली आहे, मात्र सीसीआयची विक्री सुरूच आहे. याचा दबाव कापूस दरावर येतोय. तसंच कापूस आयात शुल्क रद्द करण्याचीही मागणी केली जाते. त्यामुळे सध्या कापसाला सरासरी सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मे महिन्यात बाजारातील आवक आणखी कमी होण्याचा अंदाज आहे, पण वाढती आयात आणि सीसीआयची कापूस विक्री याचा दरावर दबाव राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.